नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये आता सगळं काही खूप छान दाखवत आहे. प्रेक्षकांना मालिका पाहायला आता खूप आनंद होत आहे. तरीसुद्धा या पन्ना काकूमुळे प्रेक्षक थोडे नाराज आहेत. ही पन्ना काकू अजून सुधारलेली नाहीये. प्राची तरी आता शांत शांत दिसते. पन्ना काकू सारखी सारखी अपूर्वाच्या आनंदात आणि सुखात खोडा घालताना दिसते. तर प्रेक्षकांनो, झालं असं की पुढील येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की कानेटकर कुटुंबामध्ये वटपौर्णिमेचा सण साजरा होणार आहे आणि यासाठीच अपूर्वाला उपवास पकडायचा असतो. आणि याविषयी सगळे बसलेले असताना ती बोलते की मलाही उपवास पकडायचा आहे, परंतु पन्ना काकू यात खोडा घालते आणि बोलते की तू कशाला उपवास पकडणार, तुझं थोडीच लग्न झालं आहे, तुझा आणि शशांकचा तलाक झाला आहे, त्यामुळे तू उपवास नाही करू शकत, लोक तुला हसतील. यानंतर अपूर्वा बोलते की अरे माझं लग्न खडूसोबतच होणार आहे ना, मग काय हरकत आहे. यानंतर पन्ना काकू परत बोलते की नाही नाही, असं नाही, बिलकुल नाही, तू ही पूजा करू शकत नाही. यामुळे अपूर्वाचं तोंड पडलेलं दिसतंय. दुसऱ्या दिवशी सगळे पूजेला निघालेले असताना अपूर्वा ही साडी घालून खूप छान तयार झालेली असते, तिलाही जायचं असतं, परंतु ही पन्ना काकू तिथे पण खोडा घालते. तिला बोलते की तुला सांगितलं ना तू पूजा करू शकत नाही म्हणून, तरी कशाला इतकी छान तयार झालीस, तुला आमच्यासोबत पूजा करता येणार नाही, असं पन्ना काकू ठणकावून सांगते. यानंतर अपूर्वा खोटं बोलते की मला कुठं पूजा करायची आहे, माझा उपवास पण नाही आहे, मी खूप काही खाल्लंय. आणि मग सगळ्यांना ती बहाणा करते की मी बाबाकडे चालले म्हणून, आणि ती आता गपचूप वटपौर्णिमेच्या पूजा शशांकसाठी करणार आहे. तिने उपवाससुद्धा पकडला आहे.